हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त आणि मजेत ना? तर मित्रांनो बघा, मजेतच राहिलं पाहिजे. आजचा व्ह्यूज कसा वाटतो मित्रांनो? इकडे बघा, हिरवळ अशी वाटते बघा. आणि आपण बघा इकडून व्हिडिओ स्टार्ट करत असतो बघा सुरुवात. मित्रांनो बघा, भांडी कोणाला घासायला लावली ती अक्षाला आणि सिपाला. बघा, सकाळ सकाळ भांडी घासते ती बघा. आणि मित्रांनो, आपल्या झाडाला बघा फुलं कस का लागले ते, एकदम गुलाबी असं झाड दिसतंय बघा. तुम्हाला पानं कमी आणि फुलं जास्त दिसणार बघा इथं. सुंदर वाटतंय का ना मित्रांनो जरा. आणि मित्रांनो बुड बघा, खूप दिवसाचं झाड आहे, आम्ही कट करत असतो बघा. आणि आपले इथं बघा घरटं केलं चिमणीने, चिमणी बसली बघा त्याच्यात. ह्यावेळेस मजबूत केलंय बघा घरटं. गेल्या वेळेस जरा एकदम छोट्याशा फांदीला केलं बघा का इकडं. आणि आंब्याचं झाड बी बघ मोठं दिसतंय तुम्हाला, मस्त अशी तुरुंबी फुटली बघा त्याला. तर मित्रांनो आज बघा आमच्या इथं स्पेशल डिश बनते, डोसा. डोसा, पिवळा बटाटा आणि तेवढंच दिसतंय, चटणी काय नाही आहे. इकडे बघा डोसा बनवायचं काम चाललंय आता सध्याला. चटणी आहे काय? सिपा म्हणते चटणी आहे. होय काय? आता बघा सगळं तयार झालंय. इकडं डोसा मस्त असा कुरकुरीत भाजलाय बघा, पिवळं बटाटा आणि चटणी. तर चला मित्रांनो जेवण करूया. या जेवायला तुम्ही पण. कशी वाटली डिश तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मित्रांनो आता वाजलेत बघा 6 आणि तुम्ही क्लायमेट बघू शकता बघा, एकदम ढगाळ वातावरण झालं असं सुंदर असं गोल्डन आणि ब्लॅक असं वाटतं बघा. आणि गार हवा सुटली बघा, झुळूक एकदम बारकी आणि मोकळं पटांगण बघा तुम्ही बघू शकता. हवा बघा मित्रांनो लय भारी सुटली, एकदम थंड वाटतंय. पूर्ण दिवस इतकं गरम होतंय जबरदस्त.